बुधवार सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. संत मोनिका स्मृती. संत मत्तयच्या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू लोकसमुदायास आणि आपल्या शिष्यास म्हणाला, अहो शास्त्र्यांनो, अहो परुश्यांनो, ढोंग्यांनो, तुमची केवढी दुर्दशा होणार, कारण तुम्ही चुना लावलेल्या कबरांसारखे आहात. त्या बाहेरून खरोखर सुंदर दिसतात, परंतु आत मेलेल्यांच्या हाडांनी आणि सर्व प्रकारच्या घाणीने भरलेले आहेत. तसे तुम्हीही बाहेरून लोकांना नीतिमान दिसता, परंतु आत ढोंग्याने आणि अनीतीने भरलेले आहात. अहो शास्त्रांनो, अहो परुश्यांनो, ढोंग्यांनो, तुमची केवढी दुर्दशा होणार, कारण तुम्ही संदेष्ट्यांच्या कबरा बांधता आणि नीतिमान लोकांची थडगी सजविता आणि म्हणता, आम्ही आपल्या पूर्वजांच्या काळात असतो तर संदेष्ट्यांचा रक्तपात करण्यात त्यांचे साथीदार झालो नसतो. यावरून तुम्ही संदेष्ट्यांचा घात करण्याच्या पुत्र आहात, अशी स्वतःविरुद्ध तुम्ही साक्ष देता. तेव्हा तुम्ही आपल्या पूर्वजांचे माप भरा. चिंतन. परमेश्वर चांगला आहे आणि परमेश्वराने निर्मिलेली माणसे देखील चांगली राहायला हवीत. ह्यासाठी प्रभू येशूची सुवार्ता घोषित करताना दिवस रात्र काबड कष्ट करणे, कुणाला आपले जीवन ओझे होऊ नये म्हणून खुद्द संत पौल आपल्या जीवनाची साक्ष देताना सर्वांना परमेश्वरी साम्राज्यात सहभागी होण्यासाठी पहिली पहिल्या वचनातील वचनाद्वारे खुणावत आहे. शुभवर्तमानात येशू दोनदा शास्त्री व परुशी यांच्या वरवरच्या दुहेरी जीवनाबद्दल तीन बाबतीत निषेध करतो. शिकवताना त्याप्रमाणे ते वागत नाही. यहुदी धर्मग्रंथ तोराहच्या अन्वयार्थ ते नीट लावत नाही, सोयीस्कर अर्थ लावतात आणि परमेश्वराचा गौरव न करता ते स्वतःच्या स्तुती गौरवाला प्राधान्य देतात. नम्रतेने आत्मनिरीक्षण, पश्चाताप, क्षमादानाद्वारे आपण प्रामाणिक बदल घडायला हवा. सुंदर समा सजविलेल्या कबरा, परंतु आत असलेले हाडे सांगाडे याप्रमाणे आपण असू नयेत, हा तो आपल्याला संदेश आहे. माझे जीवन माझ्या मर्यादा, अहंकार लपविणारा मुखवटा आहे की मी आहे तसा दाखवणाऱ्या पारदर्शक आशा आरशाप्रमाणे आहे.